वसईत घडली बाल दिनाला काळीमा फासणारी घटना. विद्यार्थिनीला शाळेत यायला केवळ दहा मिनिटं उशीर झाला आणि शिक्षिकेचा पारा चढला. शिक्षिकेनं बारा वर्षाच्या विद्यार्थिनीला दप्तरासह शंभर उठाबशा काढायला लावल्या.
उठाने बैठाने का और पढ़ाई करने का मतलब बच्चे खो गेट खोल दो किधर भी घूमे तो हमारे गलती निकले.
त्यानंतर ही दिवसभर शाळा करून मुलगी घरी पोहोचली. वेदनेमुळे तिला करण्यात आलं रुग्णालयात दाखल आणि शेवटी मृत्यूशी झुंज देत बालदिनाच्या दिवशीच विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू. या मृत्यूला जबाबदार कोण? आई बापांनी पोटचं पोर गमावलं, शिक्षा देऊन शिक्षिकेनं काय कमावलं? हेच का ते शिक्षण ज्या शिक्षणानंतर ना नोकरीची शाश्वती ना रोजगाराची? या विषयावरती आजचा आमचा स्पेशल एपिसोड आहे, शिक्षिकेची शिक्षा का घ्यावी बरं अशी परीक्षा.